भाजपचे जे चेलेचपाटे आहेत ते असे आरोप करतात. श्रीकांत शिंदे हे कल्याण लोकसभेचे उमेदवार होते. या डोंबिवलीमध्ये विकासापासून लोकांना का वंचित ठेवलं गेलं? हा संघर्ष गेल्या अनेक वर्षापासूनचा आहे आणि तो विकासाच्या मुद्द्यावर आहे.
विधानसभा निवडणुकीचा झंझावात शेवटच्या टप्प्यात पोहोचला आहे. या झंझावातात डोंबिवलीकर तरुण आपल्या नव्या विचाराने या विधानसभेच्या निवडणुकीत उतरला आहे. या विधानसभा निवडणुकीकडे ते नेमके कसे पाहतात ते आपण त्यांच्याकडून जाणूया. ते उमेदवार आहेत दीपेश म्हात्रे. सर नमस्कार. विधानसभा निवडणुकीचा हा झंझावात शेवटच्या टप्प्यात आहे आणि तुमचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. एकूणच तुम्हाला तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे कसं पाहताय?
आम्ही या विधानसभेमध्ये जो प्रचार गेल्या दोन महिन्यापासून सुरू आहे, आता तो शेवटच्या टप्प्यामध्ये आला आहे. म्हणजे क्रिकेटच्या मॅचमध्ये जसे स्लॉग ओव्हर्स असतात तसं आता स्लॉग ओव्हर्सचा टाईम सुरू झालेला आहे. मला वाटतं फक्त अठ्ठेचाळीस तास उरलेत प्रचार बंद होण्यासाठी, परंतु एक चांगलं वातावरण, एक चांगला माहोल या महाराष्ट्रामध्ये दिसतोय. डोंबिवली विधानसभेमध्ये देखील तसंच आहे. लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. मला असं वाटतं यावेळेला डोंबिवलीमध्ये नक्कीच लोक नवीन चेहऱ्याला पसंती देतील आणि परिवर्तन घडेल डोंबिवलीमध्ये अशी शक्यता खूप मोठ्या प्रमाणात वाटते. लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. लोकांना आता तोडफोड हे दबाव तंत्राचं राजकारण याचा कंटाळा आलेला आहे. लोकांना विकासात्मक राजकारण हवं आहे आणि ते विकासात्मक राजकारण, विकासात्मक विचार विचार देण्याचा जो विजन आहे आम्ही जे मांडलेला आहे त्याला डोंबिवलीकर दाद देतील असं आम्हाला वाटतं.
नक्की सर. डोंबिवलीकर तरुण म्हणून तुमची एक वेगळी ओळख आहे. तुम्ही तुमच्या नगरसेवक कार्यकाळात सुद्धा तुमची कामं अंमलबजावणीपूर्वक केलेली आहेत. येत्या विधानसभा निवडणुकीत युवकांना युवकांसाठी तुम्ही कोणत्या मुद्द्यांवर?
सगळ्यात मोठा जो युवकांसाठी माझ्याकडे मुद्दा आहे तो युवकांच्या रोजगाराचा आहे. माझा डोंबिवलीचा जो तरुण आहे तो मुंबईकडे जो प्रवास करतो तो जीवघेणा प्रवास मला त्यांचा थांबवायचा आहे. डोंबिवलीमध्ये चांगल्या पद्धतीच्या नोकऱ्या, I T parks, I T hubs, business park असं तयार होऊन डोंबिवलीच्या तरुणांना डोंबिवलीतच रोजगार मिळेल याच्यासाठी माझा प्रयत्न आहे. कदाचित हे जर शक्य झालं तर डोंबिवलीच्या तरुण तरुणांना नोकरी धंद्यासाठी मुंबईकडे जावं लागणार नाही. त्यांना त्यांच्या घराच्या जवळच चांगली नोकरीची संधी उपलब्ध करून देण्याचं माझं विजन आहे आणि पुढच्या पाच वर्षामध्ये हे पूर्ण होईल अशी अपेक्षा मला आहे.
एकीकडे तुम्हीच असं म्हणताय की डोंबिवलीचा विकास झालेला नाही, पण काही दिवसापूर्वी तुम्ही लोकसभा निवडणुकीदरम्यान आपण शिंदे सेनेत होता, त्यावेळेस तुम्ही विकास झाला असं म्हटलं होतं, पण आत्ता विधानसभा निवडणुकीदरम्यान तुमचं असं म्हणणं आहे की विकास झाला नाही, तर या मुद्द्यावर आपण काय सांगता?
नाही, काही भाजपचे जे चेले चपाटे आहेत ते असे आरोप करतात. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की डोंबिवलीमध्ये जी मी जे विकासाबद्दल जी चर्चा करत होतो तो कल्याण डोंबिवली कल्याण लोकसभेचा विकास होता. श्रीकांत शिंदे हे कल्याण लोकसभेचे उमेदवार होते आणि त्यांनी जी केलेली कामं आहेत त्याच्याबद्दल आम्ही सांगितलं होतं की विकास झाला आहे. तुम्ही बघितलं असेल तर अंबरनाथमध्ये अंबरनाथ शहर सुधारलं, कल्याण पूर्वसारखं शहर सुधारलं, उल्हासनगरसाठी धोरणात्मक निर्णय घेतले गेले, कल्याण ग्रामीणमध्ये चांगली कामं झाली. पण कल्याण लोकसभेचा भाग असलेला एकशे त्रेचाळीस विधानसभा डोंबिवली, या डोंबिवलीमध्ये विकासापासून लोकांना का वंचित ठेवलं गेलं हा माझा प्रश्न आहे. माझा संघर्ष रवींद्र चव्हाणांशी जे आजचा नाही आहे, हा संघर्ष गेल्या अनेक वर्षापासूनचा आहे आणि तो विकासाच्या मुद्द्यावर आहे. त्यांनी ज्या विकासाच्या कामांमध्ये जे खोडे घातले, विकासाची कामं अडकून ठेवली, लोकांना विकासापासून वंचित ठेवलं, माझा संघर्ष त्यांच्याशी आहे. माझा संघर्ष रवींद्र चव्हाणांशी वैयक्तिक नाही, माझा संघर्ष विकासासाठी आहे, माझ्या डोंबिवलीकरांसाठी आहे. आणि येत्या काळामध्ये ही निवडणूक डोंबिवलीकर हातात घेतील आणि डोंबिवलीकर या वेळेला डोंबिवलीमध्ये परिवर्तन घडवतील असं मला वाटतं.
नक्कीच सर, डोंबिवलीकर परिवर्तन घडवतील अशी दीपेश म्हात्रे यांना अपेक्षा आहे. येत्या वीस तारखेला निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात आपण असताना मतदाना दिवशी सगळं चित्र स्पष्ट होईलच.